सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित आपल्या सर्वांवर प्रेम करणारे आपले आदर्श मंत्री महोदय नामदार श्री भाऊसाहेब गुलाबरावजी पाटील, त्यासोबत त्यांच्या समवेत असलेले व्यासपीठावर सर्व प्रमुख पाहुणे आणि आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी जमलेले आपल्या सर्व पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला वर्ग, माझे वडीलधारी मंडळी, या सर्वांचं या भूमिपूजन सोहळ्यात निमित्ताने मी सर्वांचं स्वागत करते. आपण आज पहिल्यांदाच आपल्या या मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्हाला कार्यक्रमाचं संपूर्ण प्रास्ताविक भाऊंनी आपल्याला आशीर्वाद रूपी सर्व कामांचा जो लेखाजोखा आहे तो आपण तुम्हाला थोडक्यात सांगितला. भाऊंच्या बाबतीत आपल्या पंचक्रोशीतील नागरिकांवर खूप काही तोलामोलाचं आणि तळागाळाचं खूप काही प्रेम आहे. भाऊंचा स्वभाव अगदी मनमिळाऊ. त्यांना मंत्री महोदयाचा, मंत्री पदाचा कधीही त्यांना मोह सुटला नाही. प्रत्येक वेळेस आप्पासाहेब गावातील पंचक्रोशीतील काही सरपंच काही कामांचा आढावा जर घेऊन गेले असतील तर भाऊंनी कधीच न नकार देता त्यांना प्रत्येकाला जमेल त्या शब्दात आणि करेल त्या शब्दात मानाने केव्हाही होकार दिलेला आहे. भाऊ, प्रत्येक कार्यकर्त्यावर तुम्ही असं प्रेम करत राहा आणि आमच्या पंचक्रोशीतील गावांना विविध तुमच्या निधीतून असंच सहकार्य करत राहा. पुरुष वर्गाकडून आप्पासाहेब तर आहेत, पण महिला वर्गाकडून मी पण या मंदिराच्या गाभाऱ्यात सांगते की गुलाबभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुलाबभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊंच्या स्वभावावर नेहमीच मी एक वाक्य म्हणत असते, उन्होंने इतिहास बनाया था, उन्होंने इतिहास बनाया था, इन्होंने इतिहास बनाया है. उन्होंने इतिहास बनाया था, इन्होंने इतिहास बनाया है. हमें फिर से इतिहास दोहराना है. घर घर में भगवे की परचम लहरानी है, घर घर में भगवे की परचम लहरानी है. कापल्या जरी आमच्या नसा तर उधळण होईल फक्त भगव्या रक्ताची. कापल्या जरी आमच्या नसा तर उधळण होईल फक्त भगव्या रक्ताची. आणि फाडल्या जरी आमच्या छात्या तर मूर्ती असेल फक्त गुलाबराव पाटलांची, फक्त गुलाबराव पाटलांची. आज या कार्यक्रमानिमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते, उद्या महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना, पंचक्रोशीतील नागरिकांना, मान्यवरांना आमच्या दाम्पत्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच उद्या 8 मार्च जागतिक महिला दिवस पण आहे.
ती वार नाही तलवार आहे, ती वार नाही तलवार आहे, समशेरीची धार आहे. स्त्री अबला नाही, ती धगधगती अंधकार आहे, धगधगती तलवार आहे. सर्व महिला वर्गांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि भाऊ, तुम्ही एवढं मान देऊन वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि सर्व मान्यवरांनी उपस्थिती दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि पंचक्रोशीतील नागरिकांनाही आम्हाला खूप सहकार्य केले, सर्व कार्यकर्त्यांना मी आभार मानते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.